अबोली या मालिकेच्या 6 सप्टेंबरच्या भागामध्ये एकाच वेळेला नीता आणि श्रेयस या दोघांचा अबोलीने पुराव्यासकट कार्यक्रम केलेला आहे. नीताची घराबाहेर हकलपट्टी तर श्रेयसला जबरदस्त धडा आणि अंकुशची सुटका. आता हे सगळं कसं घडलंय या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे आता रमाची तब्येत खालवल्यामुळे डॉक्टरांना नीताने बोलवलेलं असतं आणि नीता डॉक्टरांना सांगत असते, काहीच खात नाही आहे, काहीतरी हिला आता तुम्ही सांगा. इतक्यात तिथे अबोली येते आणि काय झालं डॉक्टर, आईंची तब्येत कशी आहे? यावरती नीता म्हणते, झालं गाव ओवाळून येऊन झालं, आईची जरा काळजी नाही, तिची तब्येत बघ, काही खात नाही पित नाही, तिने असा धसका घेतलाय, हे सगळं तुझ्यामुळे घडतंय अबोली. यावरती डॉक्टरांना अबोली म्हणते, काय झालं, आईंची तब्येतीमध्ये काही सुधारणा आहे का? डॉक्टर म्हणतात, अहो नाही, त्यांचं BP low झालेलं आहे आणि या सगळ्यामध्ये त्या काही खायलाच मागत नाही, जर त्यांनी काही खाल्लं नाही तर त्यांची तब्येत सुधारणार कशी? यावरती आता इकडे नीता सांगायला लागते, तुम्ही एक काम करा बरं, तुम्ही या सगळ्यामध्ये आईला सलाईन लावा, मला नाही वाटत ती या सगळ्यामध्ये काही खाऊ शकेल. यावरती अबोली म्हणते, मी आईंसोबत बोलते आणि त्यांना खायला लावते. यावर नीता म्हणते, आली मोठी शहाणी, तू काय या सगळ्यामध्ये हे सगळं करणार? अबोली म्हणते, नीताताई तुम्ही बाहेर व्हा, मला आईंसोबत जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. नीता म्हणते, बरी शहाणी तू, मी का बाहेर होईन, माझी आई आहे आणि या सगळ्यामध्ये मी इथून जाणार नाही. यावरती मग मात्र अबोली चिडते आणि म्हणते, नीताताई तुम्हाला मी सांगितलेलं एकदा कळत नाही का, मला आईंसोबत बोलायचं आहे, तुम्ही इथून बाहेर व्हा. नीता हट्टाला पेटते, मी काही बाहेर जाणार नाही. मग अबोलीसुद्धा हट्टाला पेटते, नीताचा हात धरते, फरफटत तिला आता घराबाहेर काढते. आत्ताच्या आत्ता इथून चालत्या वा, तुम्हाला काय वाटलं मला बोलता येत नाही, मला तुमच्यासारखं वागता येत नाही म्हणून तुम्ही तुमची मनमानी कराल का? तुमची मनमानी माझ्यासमोर चालणार नाही, असं म्हणत अबोलीने नीताला हाताला फरफटत बाहेर काढलेलं असतं. आता मात्र नीताला बाहेर हकलल्यावरती अबोली दार लावून घेते. त्यावरती मग मात्र आता इकडे नीता म्हणते, बघितलंस बघितलंस ही आपल्यावरती कशी दादागिरी करते, आपल्याच घरातून हिने आपल्याला बाहेर काढले, असं म्हणत राघूला ती भडकवत असते. तोपर्यंत अबोली म्हणते, आई तुम्ही माझं म्हणणं फक्त एकदा ऐकून घ्या. नीता लपून छपून तरीसुद्धा अबोली काय सांगत आहे हे ऐकत असते. त्यावरती अबोली म्हणते, आई आत्तापर्यंत माझ्याकडे असा कोणता पुरावा नव्हता किंवा आत्तापर्यंत मी कोणत्याही खात्रीने सांगू शकत नव्हते की या सगळ्यामध्ये मी अंकुश सरांना सोडवेन किंवा सोडवू शकणार नाही, पण आत्ता माझ्या हातामध्ये खूप महत्त्वाचा पुरावा आलेला आहे. त्याचप्रमाणे मी आशेने तुम्हाला सांगू शकते की अंकुश सरांना मी ही केस घेण्यासाठी मनवू शकते. असा माझा मी अंकुश सरांना कन्व्हिन्स करेन की ती ही केस मला देतील म्हणजे देतीलच आणि यासाठी मी आता प्रयत्न करणार आहे. तुम्ही त्यामुळे खाऊन घ्या, मी तुम्हाला वचन देते, काहीही झालं तरी अंकुश सरांना मी घरी आणणार. यावरती रमा म्हणते, खरंच अबोली तू असं सांगतेस का? अबोली म्हणते, हो आई, पण त्यासाठी तुम्हाला बरं व्हायला पाहिजे की नाही?
ज्या वेळेला अंकुश सर घरी येतील त्यावेळेला तुम्ही ठणठणीत असणं महत्त्वाचं आहे की नाही? माझ्या हाती खरंच असा पुरावा सापडलाय की ज्याच्यामुळे त्या श्रेयसला मी कोर्टामध्ये सगळ्यांच्या समोर उघडं करू शकते. तोपर्यंत नीता लपून छपून हे ऐकते आणि नेहमीप्रमाणे चुगल्या करायला ती श्रेयसला कॉल करते. श्रेयसला कॉल केल्यावर ती सांगते, श्रेयस, मी सगळं अबोलीचं बोलणं चोरून ऐकलंय बरं का. म्हणजे ना अबोली आईला सांगत होती की तिच्या हातात कोणता तरी पुरावा सापडलाय ज्याच्यामुळे कोर्टात ती सगळे धिंडवडे काढू शकते आणि तुला या सगळ्यामध्ये खोटं पाडून ती अंकुशला सोडवू शकते. आता बघ बाबा, माझी माहिती होती तुला काम, माझं काम होतं तुला माहिती देण्याचं, मी काम केलंय, यापुढे तुझं तू ठरव, असं म्हणत आता मात्र इकडे श्रेयसला बातमी मिळते. तोपर्यंत अबोली येते आणि अंकुश चिडतो, तू इथे कशाला आलीस, तू आत्ताच्या आत्ता निघून जा, मला तुझ्याशी खरंच काही बोलायचं नाही आहे. अबोली म्हणते, सर असं कसं म्हणताय तुम्ही, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये मी तुमची केस घेणार. अंकुश म्हणतो, अजिबात नाही. अबोली म्हणते, तुम्हाला हीच भीती वाटते ना की या सगळ्यामध्ये मी ही केस हरेन म्हणून? सर अहो असं काही नाही आहे, मी ही केस का हरेन? मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते की या सगळ्यामध्ये आता मात्र मी तुम्हाला तेच सांगते आहे की माझ्याकडे आता असा याच्या आधीपर्यंत मी तुम्हाला कधीच बोलले नव्हते की मी ही तुमची केस लढेन, पण आत्ता मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे. मी कॉन्फिडंट आहे की मी ही केस लढू शकते आणि तुम्हाला जिंकवू शकते, माझ्याकडे पुरावा आहे. यावरती अंकुश तरी पण तयार होत नाही. मग अबोली म्हणते, ठीक आहे, या सगळ्यामध्ये तुम्हाला जर का मला ही केस द्यायची नसेल तर माझ्या डिग्रीचा काय फायदा, माझी डिग्री ठेवून मी काय करू, मग ही डिग्री मी फाडून टाकते, असं म्हणत अबोली हातामध्ये घेऊन आता ती डिग्री फाडण्याचा प्रयत्न करते. मग मात्र अंकुश तिकडे येतो आणि थांब अबोली, वेड्यासारखं काहीतरी करू नकोस, ही डिग्री तुझ्यासाठी किती महत्त्वाची आहे मला माहीत नाही आहे का, ही डिग्री तू का फाडून टाकशील? अबोली म्हणते, मग तुम्ही मला का नाही केस लढायला देत? जर तुम्ही मला केस लढायला देत नसाल तर या सगळ्यामध्ये डिग्रीचा माझ्या काहीही फायदा नाही. अंकुश तिला थांबवतो आणि तू ऐकणार नाहीस ना, घे मी तुला केस लढायला देत आहे, असं म्हणतो. मग अबोली खूपच खुश होते आणि अंकुश म्हणतो, अगं पण तू आता माझी केस कशी काय लढणार, मला तू एक गोष्ट सांग बरं, तू आता ही डिग्री तर फाडून टाकलीस. अबोली म्हणते, सर फक्त ट्रिक काय तुम्हालाच करता येते का, मला पण तुमच्याप्रमाणे बऱ्याचशा ट्रिक करता येतात, त्याच ट्रिकचा वापर करून मी हे सगळं केलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये मी ही आता मात्र केस तुमच्याकडून घेतलेली आहे, आता तुम्ही पलटू शकत नाही, ही केस माझ्याकडून तुम्ही काढून घेऊ शकत नाही. अंकुश म्हणतो, अबोली तू तर खूप मोठी आता वकीलच निघालीस की. पण ती अबोलीचं म्हणणं असतं की सर काहीही करून मी तुम्हाला या सगळ्यातून सोडवणार म्हणजे सोडवणार. अबोली निघून गेल्यावर ती अंकुश विचार करतो, याआधी मी इतकं कॉन्फिडंट अबोलीला कधीच पाहिलं नव्हतं.
नक्कीच काहीतरी अबोलीला असा पुरावा सापडला असेल, असं म्हणत अंकुश पण खुश होतो. मग आता रमा घरी वाट पाहत असते अबोलीच्या येण्याची. अबोली घरी येते. रमा म्हणते, काय झालं अबोली, अंकुशने तुला केस देण्याची तयारी दाखवली का? यावरती अबोली म्हणते, हो आई, त्यांनी मला ही केस दिलेली आहे, तुम्ही आता काळजी करू नका, त्यांना या सगळ्यातून कसं सोडवायचं हे मी बघेन, असं म्हणत आता अबोली रमाला धीर देत असते. पण तोपर्यंत बाहेर कसला तरी आवाज येतो म्हणून सगळेजण बाहेर जातात. तर बाहेर दत्त म्हणून आलेला असतो श्रेयस. श्रेयसला पाहिल्यावरती अबोली म्हणते, काय झालं, आता इकडे का आलास? यावरती श्रेयस म्हणतो, तुला कोणता तरी पुरावा सापडलाय काय? पुरावा काय सापडलाय तुला? यावरती अबोली म्हणते, का रे, तू का इतका घाबरलास? मला पुरावा सापडला तर माझं मी बघून घेईन ना. यावरती श्रेयस म्हणतो, तुला काहीही सापडलेलं नाही आहे, तू या सगळ्यामध्ये काही करू शकत नाहीत. मी खरं तर आईंना भेटायला आलोय, मला त्यांना एक ऑफर द्यायची आहे, तुमची सून मला द्या, तुमच्या मुलाला सोडवा, बघा बरं माझी ऑफर तुम्हाला मान्य असेल तर. यावरती अबोली म्हणते, श्रेयस तू इतका घाबरलायस ना ते तुझ्या तोंडावरून दिसतंय आणि आपला घाबरलेपणा लपवण्यासाठी तू इकडे आलेला आहेस. यावरती क्रिश चिडतो, त्याची कॉलर धरतो आणि आत्ताच्या आत्ता इथून चालता हो, आम्हाला तुझ्याशी काही बोलायचं नाही आहे. यावरती चिडलेला श्रेयस म्हणतो, एक काम कर ना, तू पण त्या अंकुशसारखाच हे सगळ्यामध्ये प्रामाणिकपणाचा तुला पण किडा चावलाय ना, अंकुशला जेलमध्ये पाठवलंय, तुला डायरेक्ट वरती पाठवेन, कळतंय का? मला आईंसोबत बोलायचं आहे, त्यांना त्यांच्या मुलाला वाचवायची संधी द्यायची आहे, असं म्हणत तो रमाला सांगत असतो. अबोली म्हणते, कुणी कुणाला संधी देण्याची काही गरज नाही आहे, खरं तर तू घाबरलायस, तू इतका घाबरलायस ना की या सगळ्यामध्ये तुला आता कसली गरज आहे हे तुलाच कळत नाही आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, कोर्टामध्ये उद्या तुला मी हरवणार हे मात्र नक्की, असं म्हणत अबोलीने फायनली आता मात्र श्रेयसला ओपन चॅलेंज दिलेलं असतं की काहीही करून मी तुला कोर्टात हरवणार. यावरती श्रेयस म्हणतो, तू मला कोर्टात हरवू शकत नाही. अबोली म्हणते, का हरवू शकत नाही आहे? यावरती अबोलीला श्रेयस म्हणतो, ठीक आहे, मग तू अंकुशला सोडवू शकलीस तर ना तर ठीक आहे, पण तू अंकुशला सोडवू शकली नाहीस तर तू माझी होशील. यावरती अबोली म्हणते, ठीक आहे, पण जर मी अंकुश सरांना सोडवू शकले तर तू मी सांगेन ते ऐकायचं. आता डील पक्की ठरते की जर अबोली हरली तर ती श्रेयसची होणार, पण जर अबोली जिंकली तर मात्र श्रेयस तिचं ऐकणार, अशी डील फायनल होते आणि दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये केस असते. पण यात पण श्रेयस आता खूप मोठा आता घपला करणार असतो किंवा खूप मोठा आता श्रेयस या सगळ्यामध्ये तो आता खूप मोठा गोंधळ करणार असतो. त्याच वेळेला कोर्टात केस चालू होते. कोर्टात केस चालू झाल्यावर इकडे आता अबोलीची बराच वेळ वाट पाहिली जाते आणि वकील सांगतात, अबोली मॅडम अजूनही आलेल्या नाही आहेत कोर्टात, आपण किती वेळ असं थांबू शकत नाही, त्यामुळे आपण लवकरात लवकर केसची सुनवाई व्हायला पाहिजे. आता श्रेयसनेच इकडे अबोली कोर्टामध्ये येऊ नये यासाठी प्रयत्न केलेले असतात. अबोलीला आता रिक्षामधून येताना अडवलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता जज साहेब सांगत असतात, आज तसंही आपल्याला फक्त कोर्टामध्ये निकाल द्यायचा आहे, फक्त त्यांची शिक्षा सुनावायची आहे. त्यामुळे अबोली मॅडमची यात सगळ्यात काही गरजच नाही आहे, आपण आपली शिक्षा सुनावून मोकळे होऊया असं म्हणत असतानाच इकडे आता अबोली रिक्षामध्ये असते आणि श्रेयसने अबोलीच्यावरती गुंड पाठवून अबोलीला अडकवलेलं असतं. अंकुश विचार करत असतो, अबोली तू कुठे आहेस, तू लवकरात लवकर ये अबोली, खरंच मला तुझी गरज आहे. आता तोपर्यंत मनवा, अबोली आणि क्रिश या तिघांना गुंडांनी अडकवून ठेवलेलं आहे आणि कोर्टामध्ये अटीतटीची वेळ आलेली आहे. अबोली पोहोचली नाही तर अंकुशला शिक्षा होणार इथपर्यंत वेळ आले. आता वेळेवरती अबोली पोहोचणार का, वेळेवरती पोहोचत अंकुशला वाचवणार का, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.